नमस्कार, मी प्रदीप जोशी आणि आपण पाहत आहात ऑफिशियल प्रदीप जोशी. पत्रकार नेमणे आहे. सध्या मोबाईलवर पत्रकार नेमणे आहे अशी जाहिरात येत आहे. ही जाहिरात मी पाहिली आणि माझ्या मनात प्रश्नचिन्ह निर्माण झाले. मी याच क्षेत्रात काम करत असल्याने मला खरं तर धक्काच बसला. ऑनलाईन पत्रकार जाहिरात म्हणजे शुद्ध फसवणूक असल्याचे माझ्या निदर्शनास आले. विशेष म्हणजे मोठ्या शहरातून येणाऱ्या या जाहिराती युवक जाहिरातींना युवक बळी पडत आहेत. जिल्हा, तालुका, गाव पातळीवर नियुक्ती केली जात आहे. I card online दिले जात आहे. एक वर्षासाठी शंभर रुपयापासून ते पाचशे रुपयापर्यंत पैसे गुगल पे, फोनपेद्वारा घेतले जात आहेत. याची बहुतांशी कार्यवाही मराठवाडा, विदर्भ येथून होत आहे. काही दिवस बातम्या प्रसिद्ध करून नंतर फोनसुद्धा बंद ठेवले जात आहेत. ग्रामीण भागात अनेक युवकांची फसवणूक झाल्याचे वृत्त आहे. ज्याने भ्रष्टाचार रोखायचा तीच माध्यमे त्याला खत पाणी घालत आहेत. अशा फसव्या जाहिरातीपासून सावध राहा एवढेच मला सूचित करायचे आहे. वारंवार फोन करून सावध हेरले जात आहे. सारथी, जनाधार, दर्पण, समीकरण अशी वेगवेगळ्या प्रकारची नावे धारण केलेल्या या जाहिराती लोकांची दिशाभूल करत आहेत असे मला तरी वाटते. धन्यवाद.